पावडरीच्या आता काल आम्ही औषधाच्या दुकानात गेलो, त्यांनी चौकशी केली, आमच्या बागांना माल नाही, त्यांनी उधारी देणं बंद केलं. सात एकर द्राक्षे सातशे सात एकर उभी आहे. आतापर्यंत छाटणी सहा हजार रुपये एकर गेली, फेल उद्या पोसायची चार साडेचार पाच हजार रुपये फेल आहे. सात एकरला तर सत्तर हजार रुपये तर गेले आताच. पुढच्या वर्षापर्यंत जर मला ही बाग द्राक्ष ठेवायची असतील, दोन पर्याय माझ्या पुढे, की एक द्राक्ष आता बुडापासून तोडणे आणि याच्यातनं मोकळे होणे.
बरोबर. हो.
एप्रिल पासून तर पुढच्या ऑक्टोबर छाटणीपर्यंत दोन लाख रुपये पर एकर खर्च येणार. शेतकऱ्यांनी जगायचं कसं, कुटुंब चालवायचं कसं, मजुरांना पैसे द्यायचे कुठं, औषधावाल्यांच्या उधाऱ्यात दुकानदारांच्या आणल्या त्या द्यायच्या कुठं. पण सगळीकडे अति पावसाने खूप नुकसान झाले, त्याच्यात आमचंही झाले, पण आमचं दिसत नाही हो साहेब. आता तुम्हाला दिसत नाही ना, तुम्हाला हे पानं दिसतायत. आज आम्ही हरलोय निसर्गाच्या पुढे आणि निसर्ग हरवतोय. दिवाळीचा सण आहे, आमच्या घरी कधी आता अजिबात कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद नाहीये. लहान लेकरासारखा आम्ही जीव लावतो, घरी लेकराला काही आम्ही घेत नाही, पण इथं स्प्रे घेऊन येतो. द्राक्षे म्हणजेच आमचं कुटुंब आहे. कसं जगायचं शेतकऱ्यांनी.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आहे मारुती जाधव आणि आपण पाहतात शास्त्रबद्ध शेती हा आपला आवडता युट्यूब चॅनल. मित्रांनो, या वर्षीची खऱ्या अर्थाने द्राक्ष बागायतदारांची परिस्थिती जी आहे ते प्रत्यक्षात तुमच्या समोर मांडण्याचा मी छोटासा एक प्रयत्न करतो आहे. कारण हा जो काही लॉस आहे मित्रांनो, ते न दिसणारा आणि न कळणारा आहे. ते कशा पद्धतीने एक एक करून मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. परंतु आज जी व्यथा आहे ते मांडण्यासाठी आपल्या समोर आहेत प्रगतशील शेतकरी श्री Dnyaneshwar Patil सर, आणि यांच्याकडून प्रत्यक्षात आपण द्राक्ष बागायतदारांची परिस्थिती आणि इथून समोर एका वर्षासाठी आपल्याला कशा पद्धतीने काम करावं लागणार आहे आणि कोणत्या अडचणींना समोर जावं लागणार आहे हे सुद्धा प्रत्यक्षात त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
थोडक्यात आपला परिचय शेतकऱ्यांना द्यायचा आहे.
मी Dnyaneshwar Patil, दुगाव, तालुका नाशिक, जिल्हा नाशिक इथून बोलतोय. मी साधारण एकोणावीसशे नव्वद पासून द्राक्ष शेती करतोय. एकोणावीसशे नव्वद पासून तर आतापर्यंत हे पहिलं असं वर्ष आहे की आमची व्यथा आम्ही सांगूही शकत <clears throat> नाही, सांगूही शकत नाही आणि काहीच करू शकत नाही. छुपा सगळं आहे. एकही द्राक्षामध्ये सात, आता आमची सात एकर द्राक्ष आहे, पंधरा एकर होती मागच्या दोन वर्षात तोडल्या गेली. आता सात एकर द्राक्षे सातशे सात एकर उभी आहे. दोन ऑक्टोबरला कटिंग केलेली आहे काही प्लॉटची, काही प्लॉटची सप्टेंबर मधल्या पंचवीस तारखेची आहेत. सगळ्या व्हरायटीज आहेत, म्हणजे इलॉंगेशन व्हरायटी आहे, फ्लेम सीडलेस आहे. आपण जिथं उभे आहे ती फ्लेम सीडलेस आहे, कधी फेल न जाणारी जाते. या प्लॉटमध्ये आता झाडावर एक किंवा दोन बंच आहेत, त्याच्यापेक्षा जास्त नाही
बरोबर.
आहे. आणि आता इथून पुढे तर आतापर्यंत आता छाटणी झालेली आहे, सगळं खर्च झालेला आहे, सगळं कामं झालेली आहेत. तर आता त्याच्यात पुढे काय करायचं साहेब, आता हा आमच्यापुढे मोठा प्रश्न आहे.
बरोबर.
कारण आता आतापर्यंत छाटणी सहा हजार रुपये एकर गेली, फेल उद्या पोसायची चार साडेचार पाच हजार रुपये फेल आहे.
बरोबर.
म्हणजे छाटणी आणि फेलला साधारण दहा अकरा हजार रुपये एकरचा खर्च झालेला आहे.
खर्च झाला.
आता माझ्याकडे सात एकर द्राक्ष आहेत, तर सात एकरला तर सत्तर हजार रुपये तर गेले आताच.
हो.
आणि घट दिसत नाही.
बिलकुल.
आणि इथून पुढे जर समजा पुढच्या वर्षापर्यंत जर मला ही बाग द्राक्ष ठेवायचे असतील दोन पर्याय माझ्या पुढे, की एक द्राक्ष आता बुडापासून तोडणे आणि याच्यातनं मोकळे होणे.
बरोबर. हो. बरोबर.
दुसरी गोष्ट, जर आता पुढचं मला हे पीक ठेवायचं असेल द्राक्ष, तर याचं संगोपन करायला आता सगळ्या द्राक्ष बागायतदाराला माहिती, इथून पुढे एप्रिल पर्यंत म्हणा, एप्रिल पासून तर पुढच्या ऑक्टोबर छाटणीपर्यंत दोन लाख रुपये पर एकर खर्च येणार आहे कमीत कमी.
कमीत कमी.
आणि हे सगळे मी सर सिस्टमिक औषधाचा आता पंधराशे ते सोळाशे रुपये पर टिप एक एक टिपाचा खर्च आहे पेस्टिसाइडचा, इन्सेक्टिसाइडचा.
खर्च. बरोबर.
मजुरांचा खर्च तीनशे रुपयाचा झालाय आता सहाशे रुपये, तीन हजार रुपयाची पेस्ट झालेली आता सहा हजार रुपये छाटणी पेस्ट.
बरोबर.
आता हा जो सगळा खर्च आहे हा इतका भयानक वाढलेला आहे आणि याच्यात द्राक्ष नाही आहेत.
बरोबर. हो.
एवढं का आम्हाला जर दिसत असलं दहा पंधरा जरी घड असते तर वाटलं असतं चला केलेला खर्च तरी निघेल, आता काय निघणार.
हो. बरोबर.
आणि इथून पुढे दोन वर्ष बारा महिने कसं करायचं, शेतकऱ्यांनी जगायचं कसं, कुटुंब चालवायचं कसं, मजुरांना पैसे द्यायचे कुठं, औषधावाल्यांच्या उधाऱ्यात दुकानदारांच्या आणल्या त्या द्यायच्या कुठं, तर एप्रिल पासून खर्च चालू आहे, तर करायचं आता काय नेमकं.
बरोबर.
आणि हा जो सबर कसा आहे तुम्हाला सांगतो, जो पाऊस पडलाय पूर्ण महाराष्ट्रभर पाऊस पडला, पण सगळीकडे अति पावसाने खूप नुकसान झाले, त्याच्यात आमचंही झाले, पण आमचं दिसत नाही हो साहेब.
बरोबर. हो. हो.
आता तुम्हाला दिसत नाही ना, तुम्हाला हे पानं दिसतायत हिरवे, त्याच्यात घड नाही ना.
हो. बरोबर. घड नाही.
बाकीच्या ठिकाणी बिचाऱ्यांच्या जमिनीत धुवून गेल्या, खरडून गेल्या, माती खरडून गेली, जमिनीचे पूर्ण पिकं उद्ध्वस्त झाली, ते दिसतंय.
हो.
हे आमचं छुप आहे ना, ते आम्ही सांगायचं कोणाला.
बरोबर. सांगायचं कुणाला, खरंय.
हा, आणि हे सगळं भांडवली सर. हे द्राक्ष आले तर आम्ही असं म्हणत नाही की आम्हाला द्राक्ष आले तर पैसे खूप होतात, काही होत नाही साहेब.
बरोबर.
आता जे होतं ना दहा पंधरा वर्षापूर्वीचा वेगळा विषय होता ना, आताचा वेगळा विषय.
हो. बरोबर.
आता सगळ्या किमती एवढ्या वाढल्यात, एवढ्या वाढल्यात सगळ्यांच्याच, पेस्टिसाइड, फर्टिलायझर, मजुरी सगळ्या, आणि निसर्ग लहरी.
हो. बरोबर. हो.
आता आता आजची तारीख समजा एकवीस तारीख आहे, आज दीपावली आहे, आता आणखी सांगताय की दोन तीन दिवसापासून परत आठ दिवस पाऊस आहे.
बरोबर. हो.
आता आणखी करायचं काय, कसं भागवायचं, कसं कसं जगायचं कसं, हा मोठा प्रश्न आहे.
खरंय. बरोबर.
आता एक सात आता सात एकर मध्ये मला दोन लाख रुपये चौदा लाख रुपये आणायचे कुठून, आणि पुढच्या वर्षी परत पीक येईलच याची गॅरंटी कुठे?
हो. बरोबर.
बँकाही लोन देत नाही आता. पावडरीच्या आता काल आम्ही औषधाच्या दुकानात गेलो, त्यांनी चौकशी केली, आमच्या बागांना माल नाही, त्यांनी उधारी देणं बंद केलं,
डायरेक्ट उधारी देणं बंद केलं.
बंदच केलं, औषध देत नाही.
बरोबर.
ते म्हणतात की आता त्यांचं म्हणणं की आमच्याकडे औषध ते देणार द्यायलाच तयार नाही, की आम्ही त्यांचे परत परत फेड कुठून करणार.
खरंय.
त्यांचं म्हणणं काही चुकीचं आहे असं नाहीये. म्हणजे आता आमची सगळ्या बाजूनी गोची होऊ राहिली, सगळ्या बाजूनी कोंडी.
हो. हो. हो.
बँकांचं ते समजा आता काय करणार, म्हणजे सरकार तरी काय करणार, ते सगळे व्यथा आहे ना ह्या सगळ्या. सर जर झाकली मूठ सव्वा लाखाची मदत तशी आहे, मुक्याचा मार आहे आम्हाला, हा सांगता येत नाही, धडकाईच करता येत नाही.
बरोबर. बरोबर.
असं आहे त्यात साहेब. कसं जगायचं शेतकऱ्यांनी द्राक्ष बागाचं. मला तर वाटतं आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये बहुतेक सगळीकडे थोड्याफार प्रकारे हीच परिस्थिती आहे.
नाही नाही खरंच आज कालच मी ना दिंडोरी तालुक्यामध्ये फिरत असताना मला एक अनुभवायला असं मिळालं की काही काही शेतकऱ्यांच्या पंधरा पंधरा एकर बाग हे फक्त उभे आहेत, फक्त हिरवा पाला दिसतोय पण घड दिसत नाही.
साहेब, आता एक असं मी एकच एकच म्हणेल की आता मी गेल्या नव्वद पासून द्राक्ष शेती करतो, कधीही अशी अडचणी आल्या नाहीत.
हो, बरोबर बरोबर
फळ्यांच्या वेळेस आमच्या बागा उद्ध्वस्त झाल्या, गारपीट झाली, ते कसं तो वेगळा विषय होता, दिसत होता डोळ्यांनी की सगळे सडा पडलाय द्राक्षाचा खाली.
बरोबर बरोबर
पण इथं आता तर काहीच दिसत नाही ना, हा छुपा आहे.
खरं खरं
म्हणजे निसर्गाच्या पुढे कोणी कितीही म्हटलं तर निसर्गाने आज आम्ही हरलोय निसर्गाच्या पुढे, आणि निसर्ग हरवतोय.
बरोबर
म्हणजे कधी जरी निसर्ग असा लहरी झाला तर निसर्गापुढे सगळे हतबल होतात.
बरोबर
आम्ही तर अक्षरशः ही बघा आता एकोणावीस ही तो आज एकोणावीस दिवस झालेले छाटणी करून, त्याच्यामध्ये जमिनीमध्ये रूट झोन डेव्हलप नसल्यामुळं, पाऊस सारखा पाऊस असल्यामुळं बघा आता हे ही फूट बघा, ही फूट किती मोठी झालेली आहे आणि आता ही स्प्राउटिंग होत आहे आताशी. ही किती व्हेरिएशन आहे बघा, कसं काय होणार हे बघा. फुटलेलाच नाही बाग, खूप मागे पुढे फुटलाय. आणि जो फुटलाय ना हे बघ, त्याला आता एकही घड नाहीये. हे बघ, याला घड नाहीये. आता हा एक घड दिसतो फक्त हा इथे, आता एकच घड आहे. आता एक असं जर दोन चार दोन चार घड असतील तर हा बघा तुम्हाला जवळून दाखवतो. आता हा घड आहे ना, हा गोळी होणार आहे, हाय पण राहणार नाही. हे दिसलं तुम्हाला? हा गोळी होणार आहे घड, हा एक जिरून जाणार आहे, याला तर घडच नाही येत. हे अशी परिस्थिती आहे. इतका बाग उशिरा फुटलेले आहेत, मागं पुढे खूप आहे, खूप व्हेरिएशन. आता दिवाळीचा सण आहे, आमच्या घरी कधीही आता अजिबात कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद नाहीये, सगळ्या घरच्या लोकांच्या कोणाच्याच नाही, सगळी दिवाळी ही अशीच उदासीच जाणार आहे, कारण काही दिसतच नाहीये पुढे.
बरोबर
आणि आम्ही लहान लेकरासारखा आम्ही जीव लावतो, घरी लेकराला काही आम्ही घेत नाही, पण इथं स्प्रे घेऊन येतो.
बरोबर.
आमचं म्हणजे सगळं हेच आमचं सगळं आहे, हेच कुटुंब आहे आमचं. द्राक्षे म्हणजेच आमचं कुटुंब आहे आणि आम्ही आमच्या कुटुंबापेक्षा याला जास्त जपतो.
खरं हो.
आता पण त्याला काय करणार आता हे याचं आता काय म्हणजे कोणापुढे व्यथा मांडायची. तुम्ही आलात, आमचं थोडंसं मन मोकळं केलं, त्याबद्दल धन्यवाद, thank you.
धन्यवाद काका.
हे सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांची हीच परिस्थिती असेल असं मला तरी वाटतं, कारण आमच्या नाशिकमध्ये हीच परिस्थिती आहे सगळीकडे. थोडाफार एखादा शेतकरी असेल नव्याण्णव मधला एक की त्या बिचाऱ्याच्या द्राक्ष द्राक्ष आले असतील, पण अजूनही उद्यापासून पाऊस येतोय, काय होईल ते माहित नाही. उद्यापासून परत आठवडाभर पाऊस सांगताय, कुठं काय पडेल, एखाद्याचे आले असेल द्राक्ष बाग तर त्याचंही राहतील म्हणून मलाही वाटत.
बरोबर.
नमस्कार.
नमस्कार.